नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग एक्केचाळीस पाहणार आहे, ज्यामध्ये आपण इतिहास या विषयाचे अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालखंडातील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, अठराशे अठ्ठावन्न सालचा भारत शासन कायदा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट लागू होण्याचे प्रमुख कारण काय होते? आता या ठिकाणी पहा, आपण पाहिलं अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला, त्याच्यानंतर अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा आला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क. काय झालं होतं त्यावेळी? तर या कायद्यान्वये काय करण्यात आलं तर ईस्ट इंडिया कंपनीकडे असलेली भारताची सत्ता काढून घेऊन ती इंग्लंडच्या राणीच्या म्हणजेच संसदेच्या हातात देण्यात आली. त्यासाठी हा कायदा करण्यात आला. कोणता कायदा? अठराशे अठ्ठावन्न सालचा भारत सरकार कायदा. ठीक आहे. दुसरा प्रश्न पहा, अठराशे अठ्ठावन्न नंतर भारताची राणी घोषित झालेली व्यक्ती कोण होती? या ठिकाणी पहा, अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानं काय झालं, राणीचा जाहीरनामा प्रस्तुत करण्यात आला, ज्यानुसार राणी व्हिक्टोरिया ही काय झाली, भारताची महाराणी किंवा भारताची राणी घोषित झाली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. कायदा कोणता? तर अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा आणि राणीचा जाहीरनामा. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कधी झाली? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हिची स्थापना आहे ते अठराशे पंच्याऐंशीला ॲलन ऑक्टेवियन ह्यूम यांनी केली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. ठीक आहे. आणि त्यासोबतच जे पहिलं अधिवेशन झालं त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. लक्षात ठेवायचं, अठराशे पंच्याऐंशीला राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, पहिलं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी मुंबई या ठिकाणी, अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, पुण्यात सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी म्हणजेच भारत सेवक समाज याची स्थापना आहे ती एकोणीसशे पाच साली गोपालकृष्ण गोखले यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी म्हणजेच भारत सेवक समाज, स्थापना गोपालकृष्ण गोखले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, बंगालची फाळणी कधी झाली? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, इंग्रजांची नीती कोणती होती? फोडा आणि राज्य करा. आणि या नीतीनंच त्यांनी काय केलं, बंगालमधील नागरिकांमध्ये हिंदू मुस्लिम फूट पाडण्यासाठी काय केलं, बंगालचे दोन भाग केले. कधी केले? एकोणीसशे पाच साली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. कोणी केले? लॉर्ड कर्झन यांनी केले. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, चाफेकर बंधूंनी पुण्यात कोणाची हत्या केली? या ठिकाणी पहा मित्रांनो, अठराशे सत्त्याण्णवच्या काळामध्ये पुण्यामध्ये आलेला होता प्लेग आणि त्या काळामध्ये रँड या अधिकाऱ्यानं काय केलं, लोकांवर अत्याचार केले. रँड कोण होता तर पुण्याचा प्लेग कमिशनर होता. यानं काय केलं, लोकांवर अत्याचार केले. म्हणून मित्रांनो दामोदर हरी चाफेकर आणि बाळकृष्ण हरी चाफेकर यांनी काय केलं, रँडची हत्या केली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. ठीक आहे, चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केली. रँड कोण होता, पुण्याचा प्लेग कमिशनर. प्रश्न क्रमांक आठ, लोकमान्य टिळक यांचे दैनिक वृत्तपत्र कोणते? आता आपल्याला माहित आहे अठराशे एक्क्याऐंशीला लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र सुरू केली. तर मित्रांनो त्यांचं दैनिक होतं केसरी आणि साप्ताहिक होतं मराठा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, लोकमान्य टिळकांनी अठराशे एक्क्याऐंशीला केसरी हे दैनिक सुरू केले होते आणि साप्ताहिक मराठा हे सुरू केले होते. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो आणखी एक आहे दैनिक मराठा, त्याबद्दल आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला आठवत असेल तर सांगा, दैनिक मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, पहिले स्वदेशी उद्योग आणि बॉम्बे स्वदेशी स्टोअर्स याचे संस्थापक कोण? या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणीसशे पाच मध्ये सुरुवातीला स्वदेशीचा प्रचार करण्यासाठी बॉम्बे स्वदेशी स्टोअर्स कोणी सुरू केलं तर व ओ चितळे यांनी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क. ठीक आहे, कधी, एकोणीसशे पाचला. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय समाजातील पुनर्रचना व विधवा पुनर्विवाहासाठी कायदा कधी झाला? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय समाजामध्ये विधवा पुनर्विवाह कायदा आणि समाज पुनर्रचना कायदा कधी झाला, अठराशे छप्पन्नला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न येतो की विधवा पुनर्विवाहाचा कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलने केला, तर त्याचं उत्तर काय असतं, लॉर्ड डलहौसी. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या प्रश्नांचा सराव करतोय त्या प्रश्नांचे स्पष्टीकरणासह पी डी एफ आपल्याला मिळू शकते. ती कशी, तर ती या प्रकारची असेल, प्रश्न असेल, त्याचं उत्तर असेल आणि सोबत स्पष्टीकरण देखील असेल. ठीक आहे, जर ती पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर काय करायचं, तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा, व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ खाली पी डी एफ असं कमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट काढून पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर आपल्या ॲडमिनला व्हॉट्सॲपवरून पाठवायचं. ॲडमिन लगेचच तुम्हाला ती पी डी एफ अगदी मोफत देईल. फ्रीमध्ये पी डी एफ हवे असेल तर फक्त लाईक करायचं आणि पी डी एफ असं कमेंट करायचं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील दाक्षिणात्य भाषांचा अभ्यास करणारे पहिले ब्रिटिश अधिकारी म्हणून कोण प्रसिद्ध आहेत? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतामध्ये बोलल्या जाणाऱ्या दाक्षिणात्य भाषांचा अभ्यास करणारे ब्रिटिश अधिकारी होते माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ एल्फिन्स्टन. नाव काय? माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. ठीक आहे. तर मित्रांनो, यांना मुंबईतील शिक्षणाचे जनक असं देखील म्हटलं जातं आणि यांच्या नावानं जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुंबईमध्ये शिक्षण संस्थांची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एकोणीसशे सात मधील अधिवेशन कोणत्या शहरात झाले होते जिथे काँग्रेसची फाळणी झाली होती? या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणीसशे सातला काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं सुरत या ठिकाणी, ज्या ठिकाणी पक्षामध्ये जहाल आणि मवाळ असे दोन गट पडले होते. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब सुरत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, वंगभंग रद्द करण्याची घोषणा कोणत्या वर्षी करण्यात आली? अर्थातच काय तर बंगालची फाळणी कोणत्या वर्षी रद्द करण्यात आली? कोणत्या वर्षी? एकोणीसशे अकराला. पर्याय क एकोणीसशे अकराला लॉर्ड हार्डिंग्स यानं काय केलं? बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा केली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, होमरूल लीगची स्थापना भारतात कोणत्या वर्षी झाली? या ठिकाणी पहा मित्रांनो, होमरूल लीग ही संकल्पना कुठून आली? आयर्लंडमधून आली. कोणी आणली? ॲनी बेझंट यांनी आणली. आणि मित्रांनो, त्यांनी आणि लोकमान्य टिळकांनी भारतामध्ये एकोणीसशे सोळा साली होमरूल लीगची स्थापना केली. ठीक आहे, पर्याय क आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, एकोणीसशे एकोणीस साली ब्रिटिशांनी कोणता दडपशाही कायदा लागू केला? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण याला काय म्हणतो? काळा कायदा. ब्रिटिशांनी एकोणीसशे एकोणीसला रौलट कायदा म्हणजेच काळा कायदा लागू केला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे. तर मित्रांनो, हा कायदा काय होता की या कायद्यानं ब्रिटिश कोणत्याही व्यक्तीला विना वॉरंट अटक अटक करू शकत होते. त्यामुळे मित्रांनो, या कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि याला आपण काळा कायदा असं म्हणतो. प्रश्न क्रमांक सोळा, जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडले? आता या ठिकाणी पहा, याच कायद्याला विरोध करण्यासाठी शांततापूर्ण जमाव आहे तो अमृतसरमधील जालियनवाला बाग या ठिकाणी एकत्र जमले होते आणि मित्रांनो, त्यावरच जनरल डायर यानं गोळीबार करवला होता. म्हणजे मित्रांनो, आपलं उत्तर काय असणार आहे? जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीस, पर्याय ब. ठीक आहे. कशा विरुद्ध होता तो उठाव? तर रौलट कायद्याविरोधात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, महात्मा गांधींनी पहिले राष्ट्रीय आंदोलन कोणते सुरू केले? या ठिकाणी पहा, प्रश्न अशा प्रकारचे असतात की महात्मा गांधींचे भारतातील पहिले आंदोलन कोणते? तर त्याचं उत्तर असतं चंपारण्य सत्याग्रह. त्यासोबतच भारतातील पहिले राष्ट्रीय आंदोलन म्हणजे राष्ट्रीय स्तरावरील आंदोलन कोणते असा प्रश्न आला तर काय सांगणार? असहकार आंदोलन. म्हणजे पर्याय अ हे आपलं उत्तर आहे. का? कारण या ठिकाणी पहा, एकोणीसशे एकोणीसला रौलट कायदा आला, त्याचा विरोध करण्यासाठी जमलेल्या जमावावर गोळीबार करून त्या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड घडवण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याच्या निषेधार्थ महात्मा गांधींनी एकोणीसशे वीस साली असहकार आंदोलन सुरू केलं, जे की पहिलं राष्ट्रीय आंदोलन होतं. ठीक आहे, त्यासोबतच पहा प्रश्न क्रमांक अठरा, असहकार आंदोलन कधी सुरू झालं? आताच पाहिलं आपण एकोणीसशे वीसला, म्हणजे पर्याय अ हे आपलं उत्तर आहे. पुढे एकोणीसशे बावीसला हे आंदोलन चौरी चौरा घटनेमुळे पाठीमाग घेण्यात आलं. ठीक आहे, इत्यादी माहिती लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकोणीस, एकोणीसशे बावीसमध्ये महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन का थांबवले? कारण मित्रांनो या ठिकाणी काय झालं, चौरी चौरा घटना घडली किंवा चौरी चौरा हिंसाचार घडला, ज्यामध्ये पोलीस स्टेशन पेटवून देण्यात आलं होतं. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर काय असणार आहे, आंदोलनात हिंसाचार झाल्यामुळे, म्हणजे पर्याय ब. कधी? एकोणीसशे बावीसला. प्रश्न क्रमांक वीस, एकोणीसशे पंचवीस साली भारतात कोणती क्रांतिकारी घटना घडली? तर मित्रांनो एकोणीसशे पंचवीस साली काकोरी कट ही घटना घडवून आणली होती, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. ठीक आहे, यामध्ये कोण कोण सहभागी होतं? तर रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान, राजेंद्र लाहिडी आणि त्यांचे इतर साथीदार. ठीक आहे, त्यांनी काय केलं, ब्रिटिशांच्या खजिन्याची रेल्वे लुटली. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकवीस, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा कोणी दिली? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा कोणी दिली? तर लोकमान्य टिळकांनी, म्हणजेच बाळ गंगाधर टिळकांनी. आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. तर मित्रांनो ही घोषणा त्यांनी कधी दिली? एकोणीसशे सहाच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो बाळ गंगाधर टिळक यांना व्हॅलेंटाईन चिरल काय म्हणतो? तर भारतीय असंतोषाचे जनक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बावीस, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कधी झाली? मित्रांनो प्रश्न रिपीट झाला आहे, कधी झाली कमेंट करून सांगा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेवीस, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? अठराशे पंच्याऐंशीला स्थापना, पहिले अधिवेशन अठराशे पंच्याऐंशीला मुंबई या ठिकाणी आणि अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी, म्हणजे पर्याय क हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या नावाचा उपयोग सर्वप्रथम कोणी केला? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, अठराशे पंच्याऐंशीला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली आणि मित्रांनो यासाठी नाव सुचवलं होतं दादाभाई नौरोजी यांनी, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ. ठीक आहे, त्यांनी कोणतं नाव सुचवलं? इंडियन नॅशनल काँग्रेस. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंचवीस, बंगालची फाळणी कोणी केली? कोणी केली मित्रांनो? एकोणीसशे पाचला लॉर्ड कर्झन यानं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक सव्वीस, स्वदेशी आंदोलनाची सुरुवात कधी झाली? मित्रांनो स्वदेशी आंदोलन कधी सुरू झालं? जेव्हा बंगालची फाळणी झाली, त्याचा विरोध करण्यासाठी स्वदेशी चळवळ सुरू करण्यात आली, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ एकोणीसशे पाच. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सत्तावीस, काँग्रेसमधील नरमपंथी आणि गरमपंथी यांच्यात फूट कधी पडली? या ठिकाणी पहा मित्रांनो, काँग्रेसमध्ये दोन गट होते, जहाल आणि मवाळ. यांच्यामध्ये एकोणीसशे सात साली सुरत येथे भरलेल्या अधिवेशनामध्ये फूट पडली, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब एकोणीसशे सात. ठीक आहे, तर मित्रांनो जहालांचे नेते कोण होते? लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल, लाला लजपत राय इत्यादी. तसेच मित्रांनो, मवाळांचे नेते कोण होते? तर गोपालकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी इत्यादी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, लॉर्ड कर्झनने कोणते विद्यापीठ स्थापन केले? आता मित्रांनो, लॉर्ड कर्झननं त्यावेळी भारतीय विज्ञान संस्था स्थापन केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. कधी केली होती? एकोणीसशे नऊला. ठीक आहे. तर मित्रांनो, या संस्थेसाठी कोणी आर्थिक सहाय्य केलं होतं? तर जमशेदजी टाटा यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, एकोणीसशे पाच मध्ये बंगालच्या फाळणीस विरोध करण्यासाठी कोणत्या प्रकारचे आंदोलन करण्यात आले? कोणत्या प्रकारचं आंदोलन मित्रांनो? स्वदेशी चळवळ किंवा स्वदेशी आणि बहिष्कार. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. आणि मित्रांनो, याच आंदोलनाअंतर्गत काय करण्यात आलं होतं? बाबू गेनू हा परदेशी मालाच्या ट्रक खाली येऊन शहीद झाला होता. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीस, दादाभाई नौरोजींना कोणत्या नावाने ओळखले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ लिहिला. त्यासोबतच त्यांनी आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत मांडला, म्हणजेच ड्रेन थिअरी ऑफ वेल्थ मांडली. आणि मित्रांनो, यामुळेच त्यांना भारतातील अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. त्यासोबतच पहा, भारतीय असंतोषाचे जनक कोण? लोकमान्य टिळक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, दादाभाई नौरोजी यांनी मांडलेली ड्रेन ऑफ वेल्थ सिद्धांताचा अर्थ काय होता? या ठिकाणी पहा मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांनी ड्रेन थिअरी ऑफ वेल्थ मांडली, ज्याचा अर्थ काय होता की इंग्रज काय करतात? भारताचं शोषण करतात, भारतातील संपत्ती इंग्लंडला नेतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? इंग्रजांनी भारतातून संपत्ती इंग्लंडला वळवली, म्हणजे पर्याय क. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, लॉर्ड रिपन यांचे नाव कोणत्या सुधारणा संदर्भात घेतले जाते? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, लॉर्ड रिपननं काय केलं? स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना केली, म्हणून याला काय म्हटलं जातं? स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक तेहतीस, बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या प्रमुख वर्तमानपत्रांचे नाव काय? केसरी आणि मराठा. पर्याय अ. वर्ष अठराशे एक्क्याऐंशी, केसरी हे इंग्रजीमध्ये होतं, सॉरी केसरी हे मराठीमध्ये होतं आणि मराठा हे इंग्रजीमध्ये होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे ब्याण्णवचा मुख्य हेतू काय होता? तर याचा हेतू होता कायदेमंडळामध्ये भारतीय सदस्य सामावून घेणे आणि त्यांची संख्या वाढवणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क, कायदेमंडळात भारतीय सदस्यांची संख्या वाढवणे. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण कोण होते मित्रांनो? एकोणीसशे सत्याऐंशी सालच्या तिसऱ्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये बदरुद्दीन तय्यबजी हे काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बनले होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे. अठराशे पंच्याऐंशीला स्थापना, तिसरं अधिवेशन अठराशे सत्याऐंशीला, पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी. पुढे पहा प्रश्न क्रमांक छत्तीस, एकोणीसशे चारच्या कारखाना कायद्यात कोणती सुधारणा करण्यात आली? या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणीसशे चारच्या कारखाना कायद्यानुसार चौदा वर्षाखालील मुलांना कारखान्यात काम करण्यावर बंदी घालण्यात आली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे. त्यासोबतच त्यांच्या विश्रांतीचे तास, कामातील सुरक्षा यांच्यावर नियम देखील घालण्यात आले. प्रश्न क्रमांक सदतीस, आर्य समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा अठराशे पंच्याहत्तरला मुंबईमध्ये आर्य समाजाची स्थापना केली स्वामी दयानंद सरस्वती यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक अडतीस, सिंधू सभ्यता प्रथम कोणी शोधली? या ठिकाणी पहा मित्रांनो, आर डी बॅनर्जी यांनी सर्वप्रथम सिंधू संस्कृतीचा शोध लावला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. हडप्पा कोणी शोधली? दयाराम सहानी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कधी लागू झाला? आता या ठिकाणी पहा व्हर्नॅक्युलर म्हणजे काय, तर स्थानिक भाषा. स्थानिक भाषांवरील वृत्तपत्रांवर बंदी घालण्याचा कायदा म्हणजेच व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आहे तो अठराशे अठ्ठ्याहत्तरला लॉर्ड लिटन यांनी लागू केला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. कोणता लॉर्ड होता, कोणता गव्हर्नर जनरल होता? लॉर्ड लिटन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, भारतीय मुस्लिम लीग या पक्षाची स्थापना कधी झाली? या ठिकाणी पहा मित्रांनो, तीस डिसेंबर एकोणीसशे सहाला आता सध्याच्या बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी नवाब सलीमुल्ला यांनी मुस्लिम लीगची स्थापना केली होती. म्हणजे आपलं उत्तर एकोणीसशे सहा, पर्याय क. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, काँग्रेसचा फूट प्रसंग स्प्लिट ऑफ काँग्रेस कधी झाला? या ठिकाणी पहा मित्रांनो, काँग्रेसमध्ये जहाल आणि मवाळ फूट कधी पडली असा प्रश्न आपण मागे पाहिला, तर तोच प्रश्न आहे. कधी पडली मित्रांनो? एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. कशी फूट पडली? जहाल आणि मवाळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतात बंगाल फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? मित्रांनो कोणी केली होती? लॉर्ड कर्झननं. म्हणजेच कोणाच्या काळात झाली? लॉर्ड कर्झनच्या काळात झाली. म्हणजे पर्याय अ. कधी झाली? एकोणीसशे पाच साली. त्यानं काय कारण सांगितलं, तर प्रशासकीय सोयीसाठी बंगालची फाळणी करत आहोत असं कारण सांगितलं. परंतु कारण काय होतं? तेथील नागरिकांमध्ये हिंदू मुस्लिम फूट पाडणं आणि त्यांच्यावर राज्य करणं, म्हणजे फोड आणि राज्य करा. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, फिरोजशाह मेहता यांना काय म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, यांना मुंबईचा वाघ किंवा मुंबईचे सिंह या नावानं ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. मित्रांनो, कालखंड लक्षात ठेवा, अठराशे पन्नासच्या आसपासमध्ये मुंबईचे सिंह कोण होते? तर जगन्नाथ शंकर शेठ. आणि नंतर कोण होते? फिरोजशाह मेहता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, होमरूल चळवळ भारतात कधी सुरू झाली? कधी सुरू झाली मित्रांनो? लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी एकोणीसशे सोळाला भारतामध्ये होमरूल चळवळ किंवा होमरूल लीगची स्थापना केली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. मित्रांनो, या चळवळीचा उगम कुठे झाला? आयर्लंडमध्ये. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, एकोणीसशे सोळामध्ये कोणता ऐतिहासिक करार झाला? मित्रांनो, एकोणीसशे सोळामध्ये लखनौ करार झाला, ज्यानुसार काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांनी एकत्र येऊन ब्रिटिशांविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क, लखनौ करार एकोणीसशे सोळा. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महात्मा गांधींनी भारतात पहिले आंदोलन कोणते सुरू केले? कोणते मित्रांनो? वर प्रश्न पाहिला आपण ऑलरेडी. एकोणीसशे सतराला चंपारण्य सत्याग्रह, पर्याय ब. कोणत्या ठिकाणी? बिहारमध्ये. कोणतं कारण? निळीच्या लागवडीची सक्ती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, रौलट कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणते आंदोलन सुरू केले? कोणते आंदोलन मित्रांनो? असहकार आंदोलन एकोणीसशे वीस. ठीक आहे, म्हणजे पर्याय ब. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, जालियनवाला बाग हत्याकांड कोठे घडले? कोठे घडले मित्रांनो? तर एकोणीसशे एकोणीसला जालियनवाला बाग हत्याकांड पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी असलेल्या जालियनवाला बाग या ठिकाणी घडलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, गांधी आयर्विन करार कधी झाला? या ठिकाणी पहा मित्रांनो, महात्मा गांधी आणि लॉर्ड आयर्विन यांच्यामध्ये एकोणीसशे एकतीसला सविनय कायदेभंग चळवळ मागे घेणे आणि गोलमेज परिषदेला उपस्थित राहणे याबद्दल करार झाला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क, एकोणीसशे एकतीसला गांधी आयर्विन करार झाला. प्रश्न क्रमांक पन्नास, भारत छोडो आंदोलनाची घोषणा कोणत्या ठिकाणी झाली? कोणत्या ठिकाणी मित्रांनो? मुंबईतील गवालिया टँक मैदानामध्ये महात्मा गांधींनी करो या मरो हा नारा दिला आणि भारत छोडो आंदोलनाला सुरुवात झाली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, मुंबई. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे इतिहास विषयाचे अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालावधीतील महत्त्वाचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. आता या ठिकाणी पहा, प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे टिंबटिंब होते, दैनिक, साप्ताहिक, मासिक की पाक्षिक? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की देता येईल. पाहूयात कोणी कोणी व्हिडिओ व्यवस्थित पाहिलाय, उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील प्रश्नांची जी माहिती सांगितली, जे स्पष्टीकरण दिलं ते समजलं असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.